महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना मी वंदन करते, ज्यांच्या प्रचाराच्या सांगते सभेसाठी आज आपण एवढ्या मोठ्या उत्साहाने एवढा मोठा जनसमुदाय उपस्थित आहे. असे आपल्या सगळ्यांचे लाडके भाऊ, लाडका भूमिपुत्र आदरणीय ramshinde साहेब आणि व्यासपीठावर विराजमान असलेले या विजयाचे सर्व शिलेदार, आपण मोठ्या प्रमाणात उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बांधव, आतापर्यंत सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला हे पार्सल परत पाठवायचंय, पण मी तुम्हाला सांगेल, आपण इतिहासाला साक्ष मानतो. इतिहासात या आधी जेव्हा जेव्हा अहंकार माजला त्या अहंकाराला मोडीत काढण्यासाठी, त्या अहंकाराचा पराजय करण्यासाठी रामाचा जन्म झाला. आता या कर्जत जामखेडमधील मतदारसंघातला अहंकार मोडीत काढण्यासाठी आपल्याला रामराज्य आणायचंय. आपण सगळ्यांना सांगतो, आपला रामाचा जन्म झालेलाच आहे, पण आता आपल्याला रामराज्य आणायचंय, कारण मागच्या 5 वर्ष आपण लंकेच्या राज्यात राहत होतो. मागच्या 5 वर्षात आपण जे काही अडचणींना सामोरे गेलो आहोत, आता यापुढे आपण जाणार नाही, कारण आपल्याला रामराज्य आणणार आहोत आपण सगळे. परंतु मी तुम्हाला सांगत आहे, एक एक मतदान आपल्याला महत्वाचं आहे. एक मतदान जर आपल्याकडून चुकलं तर आपल्याला माहिती आहे मागच्या 5 वर्षात काय झालं होतं. आपण कायम म्हणतो की आपल्याला लक्ष्मीचं राज्य आणायचंय, आपल्या परिसरात लक्ष्मी नांदलेली पाहिजे. आता मला तुम्ही सगळ्यांनी हात उंचावून सांगा, तुतारीवर कधी लक्ष्मी येऊ शकते का? लक्ष्मी ही कायम कमळावरच येऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या लाडक्या उमेदवाराला कमळाच्या चिन्हावरती 2 नंबरच्या बटनावरती बटन दाबून मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचं आहे. आता मी जास्त काही वेळ घेणार नाही, कारण आपल्याला संबोधित खूप मोठे लोक करणार आहेत. तरी आपण सगळे येत्या 20 तारखेला परवा कमळाच्या बटनावरती मतदान करून आपल्या या भूमिपुत्राला ऐतिहासिक विजय प्राप्त करून द्यावे, हीच आपल्या सगळ्यांसमोर विनंती करते.
धन्यवाद. यानंतर आदरणीय राजेंद्र काका गुंड पाटील आपण मनोगत व्यक्त करावं. तदनंतर जिल्हा बँकेचे संचालक आदरणीय अंबादासजी पिसाळ. पुढे जे उभे आहेत सर्वांना विनंती, इकडे खुर्च्यावरती सर्वांनी येऊन बसून घ्यावं. समोर उभे असणारे सर्वांना विनंती.
आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार.